ही घटना आहे जुगारी व्यसन असणारा रामदासची. गावात गरीब घरात वाढलेला. लहानपणापासून त्याला जुगाराचं आकर्षण होतं, कारण वडीलही वेळोवेळी पत्त्यांच्या खेळात बुडायचे. शिक्षण अपुरं राहिलं, पण लग्न ठरलं सुनीताशी, सुंदर, सुशिक्षित आणि थोडीशी हट्टी स्वभावाची. लग्नानंतर काही वर्ष सगळं नीट चाललं, पण रामदासचा जुना व्यसनी स्वभाव परत जागा झाला. तो लपूनछपून गावातल्या जुगारखान्यात जाऊ लागला. हळूहळू तो कर्जात बुडाला. घरची शेती गहाण, दागिने विक्री आणि शेवटी पत्नी सुनीताचे सोनं सुद्धा गहाण पडलं. सुनीता अनेकदा त्याला सावध करत होती, पण तो ऐकत नसे. एका रात्री जुगारात त्याने पुन्हा मोठी रक्कम गमावली. रागात आणि नशेत घरी आला. सुनीताने त्याला उलट सुनावलं की तुझ्या नशिबाने आता फक्त रस्त्यावर झोपावं लागेल. हा शब्द रामदासच्या अहंकाराला चटका लावून गेला. तो मनोमन सुनीताला अडथळा मानू लागला. पुढच्या दिवशी तो थंड डोक्याने खुनाचा प्लॅन करतो. रात्री सर्वजण झोपेत असताना स्वयंपाकघरातून कुऱ्हाड घेतो आणि झोपलेल्या सुनीतावर वार करतो. मृतदेह गावापासून दूर नदीकाठच्या वाळूत पुरतो. पोलिसांना सांगतो, बायको माहेरी गेली. पण काही दिवसांनी शेजारच्या शेतकऱ्यांना नदीकाठी कुजलेला मृतदेह सापडतो आणि सत्य उघडं पडतं. विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातलं माळेवाडी गाव. गावात फारशी वस्ती नाही, शेतजमीन कोरडी आणि पाण्याची टंचाई. इथं राहणारा रामदास जगताप, वय 35, गरीब शेतकरी कुटुंबातला मुलगा. वडील हरिभाऊ जगताप हे पोट भरण्यासाठी रानात काम करणारे साधे माणूस, पण एक वाईट सवय, पत्ते आणि जुगार. आई सरस्वतीबाई घर सांभाळत, पण वारंवार वडिलांच्या जुगारामुळे घरात भांडणं व्हायची. लहानपणापासूनच रामदास वडिलांना पत्ते खेळताना पाहायचा. कधी पत्ते उचलून बघायचा, कधी मित्रांसोबत गुपचूप खेळायचा. अभ्यासात त्याचं मन कधीच लागत नसे. शाळा सातवीपर्यंत आणि मग तो शेतात मदत करायला लागला. 25व्या वर्षी रामदासचं लग्न होतं सुनीता नावाच्या मुलीशी. सुनीता ही पुढच्या गावची, सुशिक्षित आणि घरात सगळ्यांचा मान राखणारी. लग्नानंतर पहिले 2-3 वर्ष सगळं छान चाललं. शेतात मेहनत, सुनीताची घराची चोख देखभाल आणि गावात दोघांची चांगली ओळख निर्माण झाली. पण रामदासचा जुना शौक जुगार पुन्हा डोकं वर काढतो. सुरुवातीला तो फक्त सणासुदीला, बाजाराच्या दिवशी खेळायचा. नंतर हळूहळू रोजच्या रोज पत्त्यांच्या अड्ड्यावर जाऊ लागला. जुगारात थोडं जिंकलं की दुसऱ्या दिवशी दुप्पट लावायचा, पण बहुतेक वेळा हारच यायची. हळूहळू कर्ज वाढलं, शेताची जमीन गहाण पडली, घरातल्या सोन्याचे दागिने विकले गेले. सुनीता वारंवार समजावायची, अहो, हे सगळं सोडा, आपण मेहनतीने कमवू, पण असं करत गेलात तर उरले सुरलं संपेल. पण रामदासचं कानावरचं ऐकून दुसऱ्या कानातून जायचं. एका रात्री गावात मोठ्या रकमेचा जुगार लावला जातो. रामदास त्यात पूर्ण पैसे घालतो, 15,000 रुपयांचं कर्ज घेऊन. पण त्या रात्री त्याचा हात फिरत नाही आणि तो सगळं गमावतो.
रागाने आणि नशेत घरी पोहोचतो. सुनीता त्याला पाहून म्हणते, आता काय, आणखी काय उरलंय गमवायला? माझा संसार संपवून टाका. ही वाक्य रामदासच्या अहंकारावर काट्यासारखी टोचतात. त्याच्या डोक्यात सुडाचा विचार बसतो. हीच मला रोज सुनावते, ही नसेल तर माझा अपमानही संपेल. दुसऱ्या दिवशी तो शांतपणे दिवस काढतो. रात्री सगळे झोपल्यानंतर स्वयंपाकघरातून कुऱ्हाड काढतो. हळूच सुनीताच्या बाजूला जातो आणि जोरात वार करतो. 2-3 वारात सुनीता जागच्या जागी संपते. त्याला लगेच लक्षात येतं की पोलिसांना कळल्यास तो तुरुंगात जाईल. म्हणून तो मृतदेह गाठोड्यात बांधतो आणि रात्री 2 वाजता गावापासून 2 किलोमीटर दूर नदीकाठच्या वाळूत खोल खड्डा करून पुरतो. दुसऱ्या दिवशी तो लोकांना सांगतो, सुनीता माहेरी गेली, थोडं भांडण झालं होतं, पण सुनीताच्या माहेरी ती पोहोचली नसल्याचं कळतं. कुटुंबीय हरवली म्हणून पोलिसांत तक्रार करतात. पोलीस चौकशी करतात, पण रामदास सतत खोटं सांगत राहतो. पाचव्या दिवशी नदीकाठचा शेतकरी जनावरं पाजायला जाताना वाळूतून हात बाहेर आलेला पाहतो. बातमी पसरते, पोलीस येतात आणि मृतदेह काढला जातो. पुरावे पाहून आणि पोलिसांच्या कठोर चौकशीत रामदास कोसळतो. तो कबुली देतो, मी जुगारात हरलो, ती रोज मला सुनावायची, रागाच्या भरात मारून टाकलं. ही घटना गावाला हादरवून टाकते. जुगार आणि व्यसन फक्त पैसा नाही तर नातेसंबंधही संपवतात, हे पुन्हा स्पष्ट होतं. गावात सभा घेऊन जुगार बंद करण्याचा ठराव होतो. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.